Kolhapur विमानतळ सल्लागार समितीची बैठक नुकतीच झाली. त्यामध्ये विमानतळ धावपट्टी विस्तारीकरणाचं काम तातडीनं मार्गी लावण्यासह अन्य काही सूचना समिती सदस्यांनी केल्या. उजळाईवाडी विमानतळावरील नवीन टर्मिनल बिल्डिंगमध्ये खासदार शाहू छत्रपती यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत सोमवारी Kolhapur विमानतळ सल्लागार समितीची बैठक झाली. त्यामध्ये प्रामुख्यानं विमानतळ विस्तारीकरणाअंतर्गत धावपट्टीसाठी आवश्यक असणारी भूसंपादन प्रक्रिया वेगानं मार्गी लावावी अशी सूचना खासदार शाहू महाराज यांनी केली. चौसष्ट एकर जमीन ऑक्टोबरमध्ये संपादित केली जाईल असं विमानतळ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. खासदार धैर्यशील माने यांनी विमानतळावर ये जा करणाऱ्या प्रवाशांकडून काही रिक्षाचालक मनमानी भाडे आकारणी करतात, त्यावर पोलिसांनी नियंत्रण ठेवावं अशी सूचना केली. त्यावर उपाय म्हणून Kolhapur शहर ते विमानतळ या मार्गावर बससेवा सुरू करण्याचा पर्याय तपासून पाहावा अशी सूचना खासदार माने यांनी केली. तसंच Kolhapur शिर्डीसह अन्य मार्गावर हवाई सेवा सुरू करण्यासंबंधी आणि व्यावसायिक वैमानिक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यासंबंधीच्या प्रस्तावावर या बैठकीत चर्चा झाली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, समिती सदस्य व्ही बी पाटील, किरण पाटील, तेज घाटगे, पार्थ नागेशकर, आमदार ऋतुराज पाटील, उजळाईवाडीचे सरपंच उत्तम आंबवडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.